नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महात्मा ज्योतिबा फुले रिसर्च ट्रेनिंग महाज्योती अंतर्गत जी मोफत टॅब योजना राबवली जाते, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातात. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत 7000 विद्यार्थ्यांची निवड झाली आणि या विद्यार्थ्यांना टॅब वितरणाचे कार्य अजूनही सुरू आहे. आपण सांगितलं होतं की डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत सर्व जे महाराष्ट्रातले जिल्हे आहेत यांच्यामध्ये टॅब वितरण होईल, परंतु अद्याप देखील सर्व जिल्ह्यांमध्ये टॅब वितरण झालेलं नाही. काही जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे आणि बहुतांश ठिकाणी हे टॅब वितरण सुरू झालेलं नाही. तर अपेक्षित आहे येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला समाज कल्याण विभागामार्फत कार्यक्रम घेतला जातो आणि या कार्यक्रमामध्ये टॅब वितरण केलं जातं. तर अपेक्षित आहे तुम्हाला कॉल देखील येईल आणि याच्यामध्ये काही जणांचे ज्यांना टॅब भेटलेला आहे त्यांचं सिम देखील ॲक्टिवेट झालेलं आहे. आणि तसेच आता येत्या काही दिवसामध्ये सगळ्यांचं टॅब वितरण झाल्यानंतर तुम्हाला सदरचे जे क्लासेस आहेत ते तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर अपेक्षित आहे जानेवारी महिन्यामध्ये देखील ही सर्व प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कोचिंग सुरू होईल. कोचिंग संदर्भात अद्याप कोणतीही खात्रीशीर तारीख देता येणार नाही आहे, त्यामुळे ज्यांना अद्याप टॅब मिळाला नाही आहे त्यांनी वारंवार इतर ठिकाणी विचारणा करू नये. तुम्हाला टॅब मिळणार एवढं कन्फर्म आणि टॅब मिळण्यापूर्वी तुम्हाला कॉल केला जातो आणि कॉल केल्यानंतर आवश्यक ती कागदपत्रे घेऊन ऑनलाईन फॉर्ममध्ये जी तुम्ही डॉक्युमेंट दिली होती तुम्ही ती घेऊन जायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा टॅब वितरण कार्यक्रमामध्ये टॅब वितरण केलं जाणार आहे. अपेक्षित आहे येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला टॅब मिळून जाईल आणि ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती संदर्भात सर्व योजना आणि खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.